जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे आज दिल्ली विधानसभेचा निकाल येऊ लागलेला आहे आणि आत्ता आपण व्हिडिओ तयार करेपर्यंत जवळजवळ भारतीय जनता पक्षाला अठ्ठेचाळीस जागांवर बहुमत मिळताना दिसत आहे आणि आपला बावीस जागेवर. त्याच क्षणाला काँग्रेस मात्र शून्याचा भोपळा फोडू शकलेली नाही. तर हा विजय भारतीय जनता पक्षाचा आहे का? याचा जर सखोल विश्लेषण करायचे ठरलं तर दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्ष निवडून आलेला नाही. मुळात हा भारतीय जनता पक्षाचा विजयच नाही, तर काँग्रेस पक्षानं केलेला आपल्या एका इंडिया गठबंधनमधल्या साथीदाराचा पराभव आहे. कारण भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जेवढ्या मतांनी निवडून आले, उदाहरण उदाहरण द्यायचं झालं तर अरविंद केजरीवालापेक्षा त्यांचे प्रतिस्पर्धी केवळ तीन हजार मतांनी निवडून आले, तर त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त मतं ही काँग्रेस उमेदवाराला पडली. असं प्रत्येक मतदारसंघात झालेलं आहे. म्हणजे जर काँग्रेस आणि आप इंडिया गठबंधनमध्ये एकत्रित लढले असते तर भाजपला भोपळाही फोडता आला नसता आणि निर्विवाद सत्ता ही इंडिया गठबंधनची दिल्लीवर राहिली असती. पण अरविंद केजरीवालांनी अहंकाराच्या भूमिकेतून काँग्रेसशी समझोता केला नाही किंवा काँग्रेसनेही तेवढी तत्परता दाखवली नाही. मुळात पहिल्यांदा मी सांगितलं तसं काँग्रेसनं आपचा पराभव केला, त्याचं कारण आपनं काँग्रेसशी युती करण्यास किंवा निवडणुका एकत्र लढण्यास नकार दिला म्हणून. कारण काँग्रेस पक्षाला माहीत होतं आपली तेवढी ताकद आता उरलेली नाही आहे आणि आपवर जे भ्रष्टाचाराचे आरोप झालेत आणि भाजप वारंवार तोच मुद्दा उचलून आपली रणनीती आखत आहे. तेव्हा ज्याप्रमाणे भाजपनं नारा दिला होता, एक है तो सेफ है, ह्या गोष्टीचा विचार अरविंद केजरीवालच्या आप पार्टीने आणि काँग्रेसच्या राहुल गांधींनी करायला हवा होता. जसं योगी म्हणाले होते बटेंगे तो कटेंगे, तीच गोष्ट आप आणि काँग्रेस इंडिया गठबंधनमधून बट बटेंगे म्हणजे बटल्या गेली किंवा विभागल्या गेली म्हणून काटल्या गेली. तसं यांनी या दोन्ही ओळीचा अर्थ स्वतःवर घ्यायला हवा होता की बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. जरी एक राहिले असते तर सुरक्षित राहिले असते, सेफ राहिले असते आणि आज भाजपाचा झेंडा दिल्ली विधानसभेवर फडकला नसता. कारण भारतीय जनता पक्षाची जी मुजोरी आहे, जी रणनीती आहे, फोडा तोडा आणि राज्य करा. आज जर सगळ्या पक्षाच्या मताच्या सरासरीचा विचार केला तर भारतीय जनता पार्टी आणि आप यांच्यामध्ये मताचं अंतर अडीच ते तीन टक्के एवढं फक्त आहे आणि त्याच वेळेला काँग्रेस पक्षाला सहा ते सात टक्के मतं मिळताना दिसत आहेत. जर ती सहा ते सात टक्के मतं आपच्या बाजूने आली असती, दोघं एकत्र लढले असते, एका ठिकाणी राहिले असते, संघटित राहिले असते, ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, शिका, संघर्षित संघटित व्हा आणि संघर्ष संघर्ष करा, त्या चौकटीप्रमाणे जर हे संघटित झाले असते, एकत्र राहिले असते तर आज निर्विवादपणे आप आणि काँग्रेसची सत्ता ही दिल्लीवर राहिली असती. पण याचाच फायदा भारतीय जनता पक्षाला झाला आणि त्याचवेळी काश्मीर जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्लासुद्धा म्हणाले की आपस में लढो, आपस में लड़के दुसरे को जिताओ. तीच गोष्ट झाली, तुम्ही आपापसात भांडणं केली. आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, दोघाचं भांडण आणि तिसऱ्याचा फायदा, घर का भेद्या लंका दहन. ती परिस्थिती आज दिल्लीमध्ये झालेली आहे. कोण म्हणतंय भारतीय जनता पक्षाचा विजय झाला? काही ठिकाणी तीनशे मतांनी, काही ठिकाणी बाराशे मतांनी, तर काही ठिकाणी तीन हजार मतांनी विजय. याला विजय म्हणायचं का? नाही, तर यांचीच मतं ही एवढी मतं काँग्रेसनं बाजूला नेली, म्हणून भारतीय जनता पक्षाचा रस्ता साफ झाला. तेव्हा शेख केव्हा शिकणार, यातून धडा कधी घेणार? यांनी यांना महाराष्ट्रामध्ये सुद्धा तेच पाहायला मिळालं की जागोजागच्या बंडखोरी, आणि ई व्ही एम ह्या सगळ्या रणनीती आखण्यामध्ये भारतीय जनता पार्टी तरबेज आहे. आणि अशा वेळी जवळजवळ दोनदा मुख्यमंत्री असणारे अरविंद केजरीवाल आज पाय उतार होताना दिसत आहेत. आणि अशा वेळी मीडियामधून सांगितलं जाते की भाजपच्या बाजूनं मतदारांनी कौल दिला. आपली लोकशाही फार विचित्र आहे. आजही तुम्ही मतदान काढा, भाजपच्या मा बाजूनं केवळ चाळीस टक्के मतदान दिसेल, पंचेचाळीस टक्के, आणि पंचावन्न टक्के मतदान हे विरोधाच्या बाजूने दिसेल. पण विरोधातलं मतदान दोन जाग्यावर गेलं आणि भाजपाचं मतदान वज्रमुठीसारखं एका ठिकाणी राहिलं. म्हणून लोकांनी भाजपाला स्वीकारलेलं नाही. फक्त केवळ अरविंद केजरीवालच्या अहंकारामुळं आणि काँग्रेसच्या दुटप्पी धोरणामुळं यांची युती झाली नाही, म्हणून हा भाजपाचा विजय झाला. नसता भाजपा बेचिराख झाली असती, भाजपाला भोपळाही फोडता आला नसता. भाजपाची काय म्हणू आपण त्याला, वनवन भटकला असता, अशी हाल झाले असते. तेव्हा इथून पुढे तरी येणाऱ्या भविष्याच्या निवडणुकीमध्ये सर्व विरोधी पक्षांनी विचार करावा आणि आपले हेवे दावे बाजूला ठेवून भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून दूर ठेवलं पाहिजे. कारण भारत देशाचा कधी नव्हे एवढा अपमान अमेरिकेने काल केला, तरीही भारताचे संरक्षण मंत्री असोत, संरक्षण सचिव असोत अथवा पंतप्रधान असोत, त्यावर मूक गिळून गप्प आहेत. आपले भारतातले रहिवासी अमेरिकेमध्ये जे स्थलांतरित होते त्यांना हातात बेड्या घालून बांधून विमानाने जर परत पाठवलं जातं आहे आणि त्यावेळेस भारताचे हे हिंदू राष्ट्र करणारे पंतप्रधान जर मूक गिळून गप्प असतील तर काय उपयोग? त्यासाठी सर्व विरोधी पक्षांनी एकत्र होण्याची आता गरज आहे. हा विजय भाजपाचा नाही, हा काँग्रेसने केलेला आपचा पराभव आहे. तुर्तास एवढंच. जय जिजाऊ, जय शिवराय.